इतिहासाबद्दल काहीही बरळणाऱ्या Rahul Solapurkar विरोधात अद्यापही गुन्हा दाखल झाला नाहीये. दुसरीकडे सोलापूरकर विरोधात मात्र विविध संघटना आणि लोक गुन्हा दाखल व्हावा यासाठी आक्रमक होत आहेत. पाहूया. छत्रपती शिवराय आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बरळणाऱ्या Rahul Solapurkarवर अद्यापही गुन्हा नोंदवला जात नाहीये. पुण्यात सोलापूरकरच्या घराबाहेर विविध दलित संघटनांसह सर्वसामान्य लोकांनी सोलापूरकरच्या विधानाचा निषेध करत अटकेची मागणी केली. पण सोलापूरकरच्या घराबाहेरच्या बंदोबस्तात वाढ करण्याशिवाय अद्याप सरकारी पातळीवरून कोणतीही हालचाल झालेली नाही. सोलापूरकरच्या घराबाहेर आज 80 पोलीस कर्मचारी, 8 बड्या दर्जाचे अधिकारी, 5 पिंजरा गाड्या तैनात होत्या. सोसायटी बाहेर, चौकाबाहेर आणि सोलापूरकरकडच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर बॅरिकेटिंग करण्यात आलं होतं.
रामदासजी आठवले साहेबांनी सोलापूरकरवर कारवाई करावा अशी मागणी केलेली आहे. आम्ही सत्तेत असलो तरी सोलापूरकरला अटक झाली पाहिजे, त्याचा बोलवता धनी कोण आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. त्यामुळं Rahul Solapurkarवर मुख्यमंत्र्यांनी तातडीने गुन्हा दाखल करावा, तातडीने त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करावा, ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून लाच देऊन सुटले होते आणि बाबासाहेब आंबेडकर हे वेदांनुसार ब्राह्मण ठरतात असे अकलेचे तारे सोलापूरकरनं तोडले होते. वादानंतर त्यानं जरतरच्या भाषेत दिलगिरी व्यक्त केली आणि पुन्हा आपण अशी विधानं का केली याचे संदर्भही दिले. त्यामुळे लोकांमधला राग शांत होण्याऐवजी तो अजून वाढलाय. तूर्तास विविध संस्था आणि नागरिक सोलापूरकर विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी पोहोचतायत. मात्र गुन्हा नोंदवून घेतला जात नाही असा दावा वारंवार केला जातोय.
आज त्यांना मी नोटीस देऊन तशा पद्धतीची विचारणा केलेली आहे की जे संदर्भ त्यांनी दिलेले आहेत त्या संदर्भांच्या पुष्ट्यर्थ काही डॉक्युमेंट्स असतील, काही संदर्भ असतील, काही लिखाण असेल तर त्यांनी ते आयोगाच्या पुढं सादर करावं. खरं तर असं करून त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे आणि या राज्यातल्या देशातल्या दलितांच्या शोषितांच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्यांनी या पद्धतीने तत्काळ खुलासा करावा.
Pradeep Kapse, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.